लोहा पोलिसांनी टाटा एस वाहनामध्ये पाच पॉईंट पंचवीस लाख रुपयांचा बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखू व गुटखा जप्त केला. या दोन आरोपींना अटक केली असून लोहा पोलिसात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लोहा पोलीसचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की Nanded कडून लोह्याकडे बनावट तंबाखू व गुटखा वाहतूक होत आहे. या माहितीच्या आधारे तात्काळ एक टीम तयार करून Nanded कडे जाणाऱ्या रोडवर टीम रवाना करण्यात आली. दोन वेगवेगळ्या ठिकाणी टीम थांबून होत्या. तेव्हा Nanded कडून एक टाटा एस चारचाकी गाडी येत असताना पोलिसांनी तिला अडकवून पकडले. त्या चार चाकीत बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखूचे पस्तीस बॉक्स मिळून आले, तर त्याच गाडीमध्ये विमल आदत नावाचा गुटखाही मिळून आला. सदर वाहनातील संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून जागीच सदर गाडीतील दोन्ही आरोपींना अटक केले.
काल रात्री पोलीस स्टेशन लोहा येथे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की Nanded वरून काही लोक आपल्या गाडीमध्ये, टाटा एस गाडीमध्ये अवैधपणे गुटख्याची वाहतूक करत आहेत आणि गुटख्यासोबतच जो सूर्यछाप जर्दा आहे तो सूर्यछाप जर्दा त्यांनी स्वतः कंपनीचा नसून डुप्लिकेट बनवलेला आहे आणि त्याच्यावरचं लेबलिंग, त्याच्यामधला असलेला तंबाखू हा डुप्लिकेट पद्धतीने भरून तो विक्रीस नेत आहेत आणि त्याचा पुरवठा करत आहेत. अशी माहिती मिळाल्यावरून काल त्या ठिकाणी सपोनी चन्नासाहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी Nanded रोडवर जाऊन नाकाबंदी सुरू केली आणि जसंही आम्हाला ज्या क्रमांकाचं अपेक्षित होतं त्या क्रमांकाची गाडी आल्यानंतर त्या गाडीला थांबवलं आणि त्याची चेकिंग केली असता सदर गाडीमध्ये जवळपास पस्तीस टोक पोते डुप्लिकेट म मुद्देमाल सूर्यछाप जर्दाचा जो डुप्लिकेट तंबाखू आहे तो मिळून आला आणि परत ट्रिपल ए आणि विमल आणि व्ही वन अशा विविध प्रकारचा गुटखा मिळून आला एकूण आणि एक गाडी मिळून आली त्याच्यामध्ये टाटा एस गाडी. या टाटा एस गाडीमध्येच हा सर्व मुद्देमाल मिळून आला. हा सर्व मुद्देमाल अवैध असल्यामुळे याच्यामध्ये भारतीय दंडविधान आणि कोटपा कायदा याप्रमाणे विविध कलमाने गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन आरोपीला अटक केलेला असून आता माननीय न्यायालयामध्ये सादर केलं जात आहे. एकूण याच्यामध्ये पाच लाख पंचवीस हजार पाचशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी काल रात्री जप्त केलेला आहे.